नमस्कार मित्रांनो, मी आहे रमेश रामटेके. RR ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. रामटेक लोकसभा क्षेत्राकडे सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे. रामटेक लोकसभा क्षेत्र हे आरक्षित क्षेत्र आहे. त्यामध्ये काँग्रेसचे नेता kishore gajbhiye यांनी अपक्ष उमेदवारी जाहीर करून, उमेदवारी अर्ज भरून एक वेगळं समीकरण तयार केलं आहे आणि ही लढत तिरंगी चौरंगी होत आहे. त्यामध्ये वंचित बहुजन आघाडीचे नेते prakash ambedkar यांनी अपक्ष उमेदवार kishore gajbhiye यांना जाहीर पाठिंबा दिला आहे. त्यामुळे आणि आपला उमेदवार चहांदे यांना अर्ज मागे घेण्यास त्यांनी तयारी दर्शवली आहे. त्यामुळे ही रंगत तिरंगी होणार आहे आणि रामटेक लोकसभा क्षेत्रामध्ये बौद्ध मते 7 लाख आहेत. त्यामुळे आणि kishore gajbhiyeचा प्रभाव रामटेक लोकसभामध्ये हा चांगल्या प्रकारे आहे. मागच्या वेळी त्यांनी कमीत कमी 4 लाख वोट हे काँग्रेसमध्ये उमेदवारी काँग्रेसमध्ये राहून घेतलेली होती. आज वंचित बहुजन आघाडीने kishore gajbhiye यांना पाठिंबा देऊन एक विजयाचा मार्ग सुकर केला आहे. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला प्लीज कमेंट बॉक्समध्ये जरूर सांगा आणि हा व्हिडिओला जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. धन्यवाद. Thank you. Jai Bhim.